आज आपण छान मस्त चटपटीत अशी दहा मिनिटांमध्ये पाणीपुरी तयार करणार. अगदी बाहेर मिळते तशीच पाणीपुरी आज आपण घरी बनवणार. पोट भरून खाल्ली तरी संपणार नाही एवढी पाणीपुरी ही तयार होते. नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आज आपण छान मस्त चटपटीत पाणीपुरी बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी साहित्य घेतलेलं आहे. बघा कोथिंबीर घेतलेला आहे थोडासा, एक मूठभर, पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेला आहे, एक चम्मच साधं मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी मी आंबट कैरी घेतलेली आहे. पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आणि पुदिना घेतलेला आहे. त्यानंतर बघा धने घेतलेले एक चम्मच आणि अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे आणि हे छान मी भाजून घेतलेले आहे. याची छान आपण सुरुवातीला पावडर बनवून घेऊया. धने आणि जिरे घातल्याने पावडर छान, धने जिरे पावडर घातल्याने मस्त पाण्याची चव आपली छान चटपटीत अशी तयार होते. त्यानंतर बघा सुरुवातीला मिक्सरच्या पॉटमध्ये धने आणि जिरे घालून घेते आणि याची छान आपण आता पावडर बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीची छान मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर आपण जे इतर मसाले घेतले ते संपूर्ण मसाले घालून घेऊया. बघा पुदिन्याचे प्रमाण मी थोडेसे कमी घेतलेले आहे. पुदिना जर जास्त प्रमाणामध्ये घातला तर आपलं ते पाणी आहे ते थोडंसं कडवट तयार होतं. बघा अशा पद्धतीने संपूर्ण साहित्य मी घालून घेतलेलं आहे. मस्त असं तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू सुद्धा तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे लिंबू नसल्यामुळे मी त्यामध्ये कैरी घातलेली आहे आणि ही कैरी आंबट असल्यामुळे थोडीशी मी या प्रमाणामध्ये कैरी घालून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीचं छान मस्त आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. यामध्ये आपण दोन ते अडीच ग्लासमध्ये पाणी घालून घेऊया. बघा मस्त असं चटपटीत आपलं कैरीचं पाणी तयार झालेलं आहे. त्यानंतर मग यामध्ये थंडगार आपण छान मस्त दोन ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आणि मिठाचे प्रमाण आता बघा काळं मीठ ते साधं मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा आपण घालून घ्या. त्यानंतर मी आपण पाणीपुरीचं पाणी तयार केल्यानंतर थोडंसं चाकून बघायचं, थोडंसं कमी जास्त वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही घालून घेऊ शकता. बघा आता दोन ग्लास मस्त छान पाणी घातलेलं आहे. बघा आपलं चटपटीत असं कैरीचं पाणी छान तयार झालेलं आहे. घरच्या घरी आपण छान मस्त अशी पाणीपुरी आपण तयार करू शकतो. त्यानंतर आपण आता चिंचेची चटणी पाहूया. बघा थोडीशी मी चिंच घेतलेली आहे. आता ही चिंच आपण आता गरम पाणी गरम पाणी घालूया अर्धा ग्लास आणि छान उकडून घेऊया. बघा चिंच उकळायला ठेवलेली आहे. त्यानंतर बघूया आपण मस्त असा बारीक असा कांदा चिरून घेऊया पाणीपुरीसाठी. बघा मस्त घरच्या घरी तुम्ही झटपट अशी पाणीपुरी बनवू शकता आणि मस्त पोट भरून तुम्ही खाऊ शकता. एवढी छान ही पाणीपुरी तयार होते ना, मार्केटची पाणीपुरी खाणे तुम्ही विसरून जाल. बघा मस्त असं आता बारीक कांदा अशा पद्धतीने दोन तीन कांदे असे व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आता काही पॅकेटची विकतची पाणीपुरी मिळते. बघा अशा पुऱ्या तयार मिळतात. या पुऱ्या आपण छान तळून काढल्या ना मस्त असे याचे फुगे तयार होतात. बघा आता छान मस्त याला या पुऱ्या तळण्यासाठी कडक असं तेल करावं लागतं. बघा सात ते आठ पुऱ्या एकत्र टाकून बघा मस्त अशी आपली मस्त जे फुगे आहे ना मस्त छान तळल्या जातात. मस्त अशी चटपट आपली पाणीपुरी तयार होते. बघा मस्त दहा मिनिटात, अवघ्या दहा मिनिटामध्ये सर्व जे फुगे आहेत ते तळून तयार होऊन जातात. बघा झटपट मस्त अशी आपली पाणीपुरी तयार होते. अशाच पद्धतीने मी दुसरी पाणीपुरीची बॅच सुद्धा तुम्हाला तळून दाखवते. बघा मस्त अशी ही झटपट होणारी पाणीपुरी आहे. आईकडे आल्यानंतर हा पाणीपुरीचा बेत आमचा हा होतोच. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, सर्व मुलं इथं आलेली आहेत, त्यामुळे मस्त मस्त अशी पाणीपुरी आम्ही तयार केली होती. बघा अशाच पद्धतीने संपूर्ण मी जे पाणीपुरी आहे ते तळून घेतले होते फुगे. बघा मस्त अशी झटपट अशी फुगे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा छान मस्त अशी आपली पाणीपुरी तयार होत आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण जे फुगे आहेत ते तळून घेतलेले आहेत. मस्त असे टम्म असे फुगे फुलतात. फक्त फुगे तळताना आपला गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवावी लागते, त्यामुळे म्हणजे फुगे जे छान मस्त टम्म असे फुगतात. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण असे फुगे पूर्णपणे तळून घेतलेले आहेत. आता हे पाणीपुरीचे फुग्यांचे पॅकेट मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला अवेलेबल पंचवीस ते तीस रुपयाला पॅकेट मिळतं आणि एका पॅकेटमध्ये चाळीस ते पन्नास हे पाणीपुरी मिळते. बघा संपूर्ण मी फुग्याचे तळून घेतलेले. बघा हे टोटल मी नव्वद फुगे तळून घेतलेले आहेत. बघा मस्त अशी पाणीपुरी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर बघा आपण आता चिंचेची चटणी पाहूया. बघा चिंचेची जी आपण उकडायला घातली ती सुद्धा उकडून झालेली आहे. छान मस्त अशी गल चिंच आपल्याला उकडून घ्यायची आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आधी दोन तासाआधी भिजत घातली तरी चालेल. बघा यामध्ये मी साखर घालून घेत आहे अर्धा वाटी आणि थोडंसं मी चिमूटभर चवीसाठी काळं मीठ घालून घेत आहे. बघा अशा पद्धतीची छान झटपट होणारी आपण आता चिंचेची चटणी तयार केलेली आहे. बघा गर पूर्णपणे यामध्ये विरघडलेला आहे आणि एका गाळणीच्या साहाय्याने पूर्ण चिंचेचा जो चटणी बनवली आहे ती अशा पद्धतीने मी आता गाळून घेत आहे. बघा चिंचेची चटणी आपली तयार आहे. बघा आपली पाणीपुरी सुद्धा तयार झालेली आहे. आलू आलू सुद्धा मी उकडून घेतलेला होता. बघा मस्त झटपट अशी पाणीपुरीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा पाणीपुरीची रेसिपी, झटपट अशी होणारी पाणीची रेसिपी. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.